मित्रांनो, आपण एक दोन तीन चार पाच हे पाच वेगवेगळे गंज जे आहेत जवळ आले तर दाखवतो. त्याच्यामध्ये पहिली छडी, दुसरी छडी मुरमाची, तिसरी छडी लाल आहे, चौथी छडी पाषाणची आहे आणि पाचवी छडी ही ओलं इथं लागलेलं आहे आणि सहाव्या छडीला आपल्याला पाणी लागलेलं आहे. जवळपास एकशे दहा फुटाच्या दरम्यान आपल्याला पाणी लागलेलं आहे. तिथं तुम्हाला विहीर घ्यायची असेल तिथं जर आपण अशा प्रकारचे एका खडकाची तपासणी आणि दुसरी गोष्ट जर आपण जर असे लिहून घेतलं की किती फुटाला काय काय लागलेलं आहे, तर हे विहीर घेण्यासाठी किंवा विहीर जर असं बाजूला नव्वद फुटाची विहीर आहे तिथं आपल्याला एकशे दहा एकशे पंधरा जेव्हा करायचं तेव्हा हा डाटा आपल्याला कामा पडतो. तिथं आपल्याला पाषाण किती लागणार आहे, पाणीचा अंदाज कधी येणार आहे. आणि जर जमिनीतनं जवळ आले तुम्ही जर बघितलं तर एकदम लाल हा तिसरा छडीचा प्रकार तुम्हाला दिसतो, एकदम काळा हा चौथा, एक दोन तीन चार चौथा प्रकार आहे आणि त्याच्यानंतर हा पाचवा आणि सहाव्याला आपल्याला पाणी लागलेलं आहे. तर हे असं हे जमिनीतलं सूत्र. आणि आता जवळपास एकशे ऐंशी एकशे ऐंशी फूट हा बोर झालेला आहे, चांगलं पाणी सुद्धा लावल्या लागलेलं आहे. हा माझ्या हातातला काटा जो दिसतोय हा साळीचा काटा आहे, तिथं आजूबाजूला साळी जी असते तिचा काटा आहे. तर नक्कीच या गोष्टीचा आणि या गोष्टीचा आपल्याला विहीर जी काय आपण करणार आहोत तिथं आपला वापर राहणार आहे. आपण आता पाणी बघू, आपल्याला पाणी किती लागलेलं आहे. तर आपल्याला पाणी एकदम तुम्हाला दिसतंय आता चांगलं पाणी आपल्याला लागलेलं आहे. आणि हा जो बोर आहे हा विहिरीचा बांध म्हणजे विहिरीच्या खोली खोली करण्यासाठी आपण घेतलेला आहे. तुम्हाला विहीर सुद्धा दाखवतो. आता आपलं जे सोलर आहे त्या सोलरवरती बऱ्यापैकी घाण बसलेली आहे. साडेसातचं हे सोलर आहे. आपले जे राजस्थानी इथे जी मंडळी आहे त्यांचा हा सगळा आता स्वयंपाकाचा पसारा आहे. आपले जे पोरं आहे शाळेतले ते आता चिकू विकून आलेले, दोन किलो चिकू राहिले होते ते आम्ही आता इथे खाल्लेले. सायकलवरती दररोज जवळपास चारशे पाचशे रुपये ते विक्री चिकूची गावात करत असतात. आणि ही जी समोरची विहीर आहे ही विहीर नव्वद फूट आपल्याला दिसती. आणि हिची आता ज्यावेळेस आपण खोली परत करू एकशे दहा एकशे पंधरा ज्यावेळेस आपण तिला आणू त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीचा फायदा आपल्याला होईल. तर आपल्याला पाषाण जो आहे तो पाषाण एकशे दहाच्या आसपास पाषाण इथं राहणार आहे. तर आता पाणी तर चांगलं लागलेलं आहे. आता उद्या परत त्याच्यामध्ये मोटर टाकल्यानंतर आपल्याला कळल की हा चालतो किती.
<laughs>